नमस्कार. आजचा हा वसई कला आणि साहित्य संमेलन महोत्सव आयोजित करणारे सायमन मार्टिन आणि त्यांचा परिवार यांचा मी आभारी आहे. त्यांनी मला इथं बोलावलं त्याबद्दल मला आनंद वाटतोय आणि जेवणानंतरच्या सुस्त वेळेत रविवारी तुम्ही ऐकण्यासाठी बसला आहात त्याबद्दल सुरुवातीलाच तुमचे देखील आभार मानतो. आणखी एक आभार मानायचे राहून गेले ते माझा मित्र ML Almeida याचे, कारण मला विषय दिलेला आहे तुमचा लेखन प्रवास. मी MLला विचारलं कुठून सुरुवात करू, त्याने मोलाचा सल्ला दिला की सुरुवातीपासून सुरुवात कर. तर मी सुरुवातीपासून सुरुवात करणार आहे. लहानपणी मी खूप घमेंडी माणूस होतो. माझी आई म्हणते की 1.5 वर्षाचा होईपर्यंत मी कोणाशी बोललो देखील नव्हतो, इतका घमेंड होती मला. तर माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड, माझे वडील भाजीपाला घेऊन मुंबईला जायचे आणि मुंबईहून येताना आवर्जून संध्याकाळ किंवा नवा काळ हा पेपर घेऊन यायचे. तर या पेपरपासून मी वाचायला सुरुवात केलेली आहे. मी सगळ्यात पहिला वाचलेला शब्द आहे अटक. आणि संध्याकाळ नवा काळासाठी पेपर असल्यामुळे माझ्या घरी हत्या, मर्डर, ढगात पाठवले, या सगळ्याशी माझा लहानपणापासून संबंध आलेला आहे. त्यामुळे म्हणजे आता बोलण्याला घाबरता, पण मला अदरवाईज देखील तुम्ही घाबरायला पाहिजे. तर लहानपणापासून म्हणजे वडील फारसे शिकलेले नव्हते तरी घरात पेपर नियमित यायचा, तर तेव्हापासून मला वाचायची सवय लागली होती. माझ्या वडिलांनी, अल्पशिक्षित वडिलांनी त्यांच्या तरुणपणी काही कथा, आमच्या भाषेतल्या काही कथा आणि गाणी देखील लिहिलेली आहेत. त्यामुळे माझ्यामध्ये लिहिण्याचं जे काही DNA थोडाफार आलेला आहे तो त्यांच्याकडून आलेला आहे. माझी आई शिक्षित नसली तरी तिला देखील गोष्टी रंगवून रंगवून सांगण्याची आवड आहे. तर हे जे काय आहे लिहिण्याचं कसं ते मला असं माझ्या पूर्वजाकडून मिळालेलं आहे असं मला वाटते. मी शाळेच्या दिवसात, शाळा कॉलेजच्या दिवसात कधी लिहित नव्हतो, परंतु तेव्हापासूनच एक क्रिएटिव्ह माइंड हे नेहमीच होतं. म्हणजे टिवल्या बावल्या चालत असायच्या. वर्गातल्या पोरी जेव्हा स्टेजवरून खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे म्हणायचा, तेव्हा मी मनातल्या मनात यांनी आपल्यापासून सुरुवात करावी अशी प्रार्थना करत असायचो.
आणि म्हणजे आम्हाला सर होते, सरांनी एकदा कुठला तरी पाढे पाठ करून यायला सांगितले होते. जड पाठवला पाढा होता, 17 की 29 असा काहीतरी जड होता. मला आला नाही, सगळ्यांना एकेकाला उभं करत होते. तर मला सांगितलं तू तरी गेलाय का? तर मी म्हटलं हो, पण आज शब्द नाही, फक्त चाल बोलून दाखवली तर चालेल का? तर चाल आपल्याला पाठ होती. तर अशी क्रिएटिव्हिटी लहानपणापासून होती. आणि या क्रिएटिव्हिटी म्हणजे आता त्याला क्रिएटिव्हिटी हा चांगला शब्द आलेला आहे. पूर्वी त्याच्यासाठी म्हणजे आपल्या अगुणाळा पवार उन्हाळा आहे असंच म्हटलं जायचं आणि याच्यासाठी बऱ्याचदा मारही खायला लागलेला आहे शिक्षकांकडून आणि घरच्या लोकांकडून. आणि हा मार खाताना, मार खाऊन झाल्यानंतर रडताना देखील माझ्या मनात असा विचार यायचा की केवळ मार खाणे या एकाच कामासाठी देवाने आपल्याला तळहात, पाठ आणि कुले हे तीन तीन अवयव का दिले असेल? केवळ मार खायचा या एकाच कामासाठी देवाने आपल्याला तळहात, पाठ आणि कुले हे तीन तीन अवयव का दिले असतील असा प्रश्न मला नेहमी पडायचा. शाळेत असताना आम्हाला याकूब सर होते हिंदी शिकवायला. त्यांनी आम्हाला हिंदीतल्या मुहावरे का वाक्यों में प्रयोग हे करून यायला सांगितलं होतं. आणि मी त्या म्हणजे तयारी केली होती आणि माझ्या याच्यावरती का कोणास ठाऊक पहिल्यापासून चांगली तयारी होती माझी. आणि एक एक मुलांना उठवून त्यांनी विचारलं, मलाही मुहावरों का वाक्यों में प्रयोग विचारलं आणि मी एकही मुहावरा म्हणजे न चुकता, आणि त्याच्यासाठी जी मी वाक्य बनवली ती सगळी हिंदी सिनेमाची होती वाक्य आणि एकही पुस्तकातलं वाक्य नव्हतं. तर ही म्हणजे पहिल्यांदा कुठेतरी मला स्वतःलाही वाटलं की आपल्याला काहीतरी वेगळं येते लोकांपेक्षा. आणि म्हणजे असं झालं की सगळी मुलं संपली आणि सरांनी मला एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक विचारायला सुरुवात केली आणि एकही मुहावरा म्हणजे न अडता मी सगळे अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती आणून ते सगळे वाक्यात प्रयोग करून दाखवले. तेव्हा मला स्वतःला पहिल्यांदा कळलं की आपल्यामध्ये लोकांपेक्षा काहीतरी थोडंसं वेगळं आहे. दुसरं एक अशी जाणीव झाली होती म्हणजे कधीतरी मी पक्षी झालो तर असा एक निबंध लिहायला सांगितला होता. नॉर्मली कसं होतं, सगळ्या मुलांनी निबंध लिहून आणलेला असतो आणि सगळ्यांचे जवळजवळ सारखे असतात. शिक्षक जेव्हा वाचून बघतात सगळ्यांनी सारखं, मी उडलो असतो, मी ताजमहालावर गेलो असतो, मी अमेरिकेला गेलो असतो, असंच सगळ्यांनी लिहिलेलं असतं. मी लिहिलं की मी पक्षी झालो तर मी अंडी घालीन. तर अख्ख्या वर्गात एकाही माणसाने असं सांगितलं नाही, सगळ्यांना उडायचं पडलंय, अंडी द्यायची कुणाला पडलेली नाही. हे आपल्यातलं वेगळं पण आहे, हे तेव्हा मला जाणवलं. त्यानंतर वाचन.
म्हणजे आपोआप काही येत नाही, आपल्याला वाचायला लागतं. मी वाचायला सुरुवात केली. मी आमच्या नंदाखालच्या शाळेच्या वाचनालयातलं वाचलं, नांदवाड तिथे आमच्या सिस्टरांनी चांगलं वाचनालय सुरू केलं होतं, तिथे वाचलं. मी विदेश संचार निगममध्ये होतो, त्यांचंही उत्तम वाचनालय होतं, तिथं बऱ्यापैकी पुस्तकं वाचली. आणि सगळ्यात जास्त मला वाचनाचं कोणी हे दिलं असेल, हात दिला असेल तो जीवन विकास मंडळाच्या निर्मळ येथील वाचनालय आहे. त्या वाचनालयामध्ये मी एक एकदा जाऊन तेव्हा तिकडे एका वेळेला एक पुस्तक मिळायचं. माझ्यासाठी त्यांनी नियम शिथिल केला, मला 4 पुस्तकं द्यायचे एका वेळेला. मी 15 दिवसाला 4 पुस्तकं वाचत असे. नंतर नंतर मला यायला जमायचं राहिलं तेव्हा त्या वाचनालयाने घरपोच पुस्तके देण्याची योजना सुरू केली. अशा प्रकारे जीवन विकास वाचनालयाचे माझ्यावरती खूप खूप उपकार आहेत. तिथे वाचत असतानाच एक दिवस आशिष टोपीस, जे जीवन विकास महाराचे पतपेढीचे अध्यक्ष होते मध्यंतरी, त्यांनी एक दिवस मला सांगितलं की आता वाचलं खूप झालं, खूप वाचलंस तू, आमच्या लायब्ररीतली पुस्तकं संपली, आता तू लिहायला सुरुवात कर. हे कुणीतरी पहिल्यांदा असं सांगितलं की बाबा हा माणूस लिहू शकतो म्हणून. तर त्यानंतर आणखी की 12वीला असताना आम्हाला जे एक पुस्तक होतं, पाठ्यपुस्तक होतं, त्याच्यामध्ये सगळ्या विनोदी लेखकांचे धडे होते. आणि तेव्हा पहिल्यांदा माझा विनोदी लेखकांशी संबंध आला, विनोदी लेखांशी संबंध आला आणि मला जाणवलं की हे जे आहे हे आपल्याला जास्त आवडतं आणि कदाचित हेच आपल्याला जास्त चांगलं जमेल. त्यामुळे त्यानंतर जे काही विनोदी दिवाळी अंक आहेत, जे आवाज, जत्रा यासारखे, ते अंक वाचायला लागलो आणि हळूहळू लिहायला सुरुवात केली. मग मी आमच्या गावातून निघणारा नानवाटमधून परिवर्तन हा अंक होता, आमच्या गावातून फिनिक्स सारखा अंक निघायचा, निर्भयमध्ये लिहायचो, सुवार्तामध्ये अधूनमधून लिहायचो, अशी लिहायला सुरुवात केली. सुवार्तामध्ये 1997 साली सुवार्ताने एक कथा स्पर्धा घेतली होती, त्या स्पर्धेमध्ये मला पहिला क्रमांक मिळाला होता. तेव्हा पुन्हा एकदा म्हणजे लोकांकडून सांगण्यात आलं की बाबा हा काहीतरी वेगळं लिहितो म्हणून. आणि नंतर हळूहळू माझं लिखाण कमी झालं. मी जरी लेखक असलो तरी गमतीची बाब अशी की मला हाताने लिहायचा कंटाळा आहे, मी लिहत नाही. त्यानंतर मध्यंतरी इंडिपेंडंट आणि DNA असे दोन इंग्रजी हे पेपर सुरू झाले होते. त्या पेपरमध्ये मी नियमितपणे लिहित असे. इंडिपेंडंट ह्या पेपरमध्ये माझे वन लाईनर जवळजवळ रोज छापून येत असत. तर हा मधला एक काळ आणि त्यानंतरचा काळ, आणि त्या दरम्यान 1999 बिनधास्त नावाचा सिनेमा आला होता. त्या लोकांनी त्या सिनेमाच्या परीक्षणाची स्पर्धा घेतली आणि त्या स्पर्धेमध्ये मी पाठवलेल्या परीक्षणाला नंबर मिळाला होता. तर अशा प्रकारे छोटं मोठं लिखाण सुरू होतं, परंतु ते साधारणतः 2002 2005 नंतर ते जवळ बंद झालं. आणि नंतर मी पुन्हा लिहायला लागलो ते सोशल मीडिया आल्यानंतर. 2009 पासून मी फेसबुकवरती आहे आणि हे फेसबुक मला मानवणारं होतं. मला कोणाला हाताने लिहायला लागत नव्हतं, मला कोणाला लिहून पाठवायला लागत नव्हतं, मला कोणी पब्लिश करेल का नाही याची वाट बघायला लागत नव्हती. त्यामुळे मला फेसबुक मानवलं आणि मी लिहायला लागलो.
तिथूनच मला लोकसत्तामध्ये सदर लिहायची संधी मिळाली आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी लिहायला सांगितलं. पण मी रॉकेट सिस्टमने लिहिणारा माणूस आहे, म्हणजे खूप फास्ट लिहितो अशातला भाग नाही, बुडाला आग लागल्याशिवाय लिहित नाही. तर म्हणजे कोणी सांगितलं लेख लिहायचा आहे, रविवारपर्यंत द्यायचा आहे, मी त्याला हो सांगतो आणि शनिवारी रात्रीपर्यंत सुरुवात केलेली नसते. जेव्हा बुडाला आग लागते तेव्हा लिहून होतं आणि तेव्हा चांगलं लिहून होतं असं मला वाटतं. तर <clears throat> फेसबुकवरती तुम्ही माझ्या पोस्ट बघत असाल तर बऱ्याचशा पोस्ट ज्या असतात ह्या क्षणार्धात सुचलेल्या आणि लिहिलेल्या असतात, परंतु प्रत्येक पोस्ट पोस्ट करण्याआधी, तिकडे टाकण्याआधी मी किमान 4 वेळा वाचतो. कारण आपण लिहिलेलं आता इतक्या लोकांपर्यंत जातं तेव्हा आपली जबाबदारी वाढलेली असते. आपण जितकं लिहिलं तितकंच लोक वाचत नाही, त्या वाक्याच्या मध्ये अधूनमधून बरंच काही लोक वाचत असतात. तर या सगळ्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्यामुळे एक 4 वेळा वाचल्याशिवाय, अगदी 2 ओळीची पोस्ट जरी असेल तर ती 4 वेळा वाचल्याशिवाय फेसबुकवरती मी टाकत नाही. तर ह्या फेसबुकच्या पोस्ट क्षणार्धात लिहून होत असल्या तरी लेख मात्र वेळ घेतात. मी जे काही लोकसत्तामध्ये लिहायचो, मार्मिकमध्ये लिहायचो, बाकीच्या ठिकाणी लिहितो, मग एक एक लेखाला मला एक एक आठवडा लागतो. गंभीर लेख एखादा मी तासा 2 तासात लिहू शकेल, परंतु जेव्हा आपल्याला विनोदी लिहायचं असेल तेव्हा त्याच्या बाजूने, त्याच्या विरोधात आणि त्याच्यामधला काही विरोधाभास आहे तो पकडावा लागतो. त्यामुळे विनोदी लेखन करणे हे खूप कठीण काम आहे आणि अधिक वेळ घेणारं काम आहे. मध्यंतरी मी सुमित्रा भावेंच्या सिनेमावरती एक लेख लिहिला होता आणि सिनेमातील ख्रिश्चन लोकांवरती एक लेख लिहिला होता. या दोन्ही लेखांनी माझी प्रत्येकी एक एक वर्ष घेतलं होतं. एक लेख लिहायला एक वर्ष लागलं होतं. तेव्हा क्षणात होणाऱ्यापासून तर वर्षभर लागणाऱ्या लेखापर्यंत अशा हे लिखाण माझं चालू असतं. मी काही कविता केलेल्या आहेत, विडंबन कविता बऱ्यापैकी लिहिलेल्या आहेत, परंतु इकडे सगळे कवी बसलेले आहेत, यांच्यासमोर मी माझ्या कवितेविषयी बोलले म्हणजे जिकडे चिकन, मटन, पोर्क अशा सगळ्या डझनभर डिश असलेल्या कुमाऱ्याच्या लग्नात मी बुर्जीपाव घेऊन बसल्यासारखं आहे. तर तसं मी माझ्या कवितेविषयी मी काही बोलणार नाही. मला विचारलं जातं की सोशल मीडियामध्ये लिहिताना तुम्ही उपहास आणि व्यंग कसं टिपता किंवा एखाद्या घटनेतून विनोद कसा शोधता. तर माझं म्हणणं असं आहे की गांभीर्याचा अभिनय करता येतो, परंतु विनोद बुद्धीचा अभिनय करता येत नाही. ती मुळात असावी लागते, तर ती आहे माझ्यामध्ये. मग तुम्ही देवाची कृपा म्हणा, निसर्गाची कृपा म्हणा, की अगदीच नास्तिक असाल तर हीच गोस्वामी पार्टिकलची कृपा म्हणा, पण ती कृपा माझ्यावरती आहे. तर त्यामुळे मी विनोद शोधत नाही, तर रोजच्या जगण्या वागण्यातील विसंगती मला तुमच्यापेक्षा किंवा इतर लोकांपेक्षा अधिक स्पष्टपणे दिसतात आणि त्या विसंगती मी विनोदाच्या माध्यमाने मांडतो. एखाद दुसरं उदाहरण सांगतो. आपण बघतो की हल्ली सगळे सण जोरजोरात डीजेच्या तालावरती साजरे केले जातात आणि जितका आवाज जास्त तितका तुमचा उत्साह जास्त, तितकं तुमचं देशप्रेम जास्त, तितकं तुमचं धर्मप्रेम जास्त असं समजलं जातं. तर मी एक छोटीशी पोस्ट लिहिली होती की आमचा सोसायटीचा सिक्युरिटी गार्ड माझ्याकडे आला आणि म्हणाला की साहेब, 26 जानेवारी आहे, आपल्याकडे खाली लाऊडस्पीकर लावायचा की नाही? मी म्हटलं गरज नाही, आजूबाजूच्या सोसायटीवाल्यांनी लावलेला आहे, त्याचा खूप आवाज येतो आहे. तर तो म्हणाला, सर सगळे जाणारे येणारे आपल्याकडे संशयाने बघतायत. त्यावेळेला मी सांगितलं, असं जर असेल तर स्पीकर लाव आणि आपला आवाज सगळ्यांपेक्षा जोरात लाव, आपली देशभक्ती एक डेसिबलने देखील कमी झाली नाही पाहिजे. तर ही विसंगती आहे आणि आजकाल एक मोठं चॅलेंज आहे की कुणाला न दुखवता हे लिहावं लागतं. म्हणजे मी त्या डीजेवरती लिहिलं तर लगेच मला देशद्रोही म्हणून सांगायलाही कमी करणार नाही. एक कौटुंबिक याच्यावरती छोटीशी पोस्ट लिहिली होती. असं होतं की नॉर्मल एका कथेची सुरुवात अशी तशी सुरुवात आहे की आटपाट नगर होतं, त्यामध्ये लोक राहत होते, त्यात एक कुटुंब, मोठं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबातील काही लोक त्याच गावात राहायचे, काही नोकरीच्या निमित्ताने दुसऱ्या गावात राहायचे, काही दुसऱ्या शहरात, आणखी शहरात राहायचे, काही परदेशी राहायचे. पण त्या सगळ्यांचा एकमेकाशी चांगला संपर्क होता, संवाद होता, एकमेकाच्या अडीअडचणीला लागू पडायचे. आणि एक दिवस त्यांनी व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला. तर ती एक शेवटची ओळ असते, ही शेवटची ओळ संपूर्ण पोस्टचा टोन बदलून टाकते. तर ही अशी त्याला वक्रोक्ती म्हणतात आणि ही आजकाल खूप वापरावी लागते, कारण आपण ज्यांच्याविषयी बोलतो तर ते किती चांगल्या प्रकारे घेतील. म्हणजे जमाना असा वाईट आलेला आहे की आपल्यावर केलेली सकारात्मक टीका देखील चांगल्या प्रकारे घेणारे लोक दिवसेंदिवस कमी होत आहेत. मध्यंतरी मी फक्त एक लाईन लिहिली होती की मी फेसबुक सोडणार नाही, माझ्याकडे फेकण्यासाठी दुसरा प्लॅटफॉर्म नाही. कोणासाठी लिहिली आहे सगळ्यांना माहिती आहे, पण आपण काय नाव घ्या. तर अशा वेगवेगळे विनोदाचे प्रकार आहेत, ते मी हे करत असतो, वापरत असतो आणि छोट्या छोट्या गोष्टीतली विसंगती दाखवून देत असतो. मध्यंतरी सरकारने एक फतवा काढला होता की तुम्हाला अगदी नेहमीच्या वापरातली औषधं जरी हवी असतील तरी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन लागेल. म्हणजे त्याआधी आपण आपलं डोलो लागली, क्रोसिन लागली तर अशीच जाऊन घ्यायचो. तर सरकारने सांगितलं की आतापासून सगळ्यासाठी प्रिस्क्रिप्शन लागेल. तेव्हा मी छोटीशी पोस्ट लिहिली की मी मेडिकलमध्ये गेलो होतो, तेव्हा एक जण तिथे आला आणि मेडिकलमध्ये म्हणजे औषधाच्या व्यतिरिक्तही बाकीच्या गोष्टी भेटतात. तर त्याने सांगितलं की बाबा मला एक आईस्क्रीम पाहिजे फॅमिली पॅक. तर तो म्हणाला की फॅमिली दाखवा.
आणि सगळ्यात चांगला विनोद असं म्हटलं जातं की तुम्ही स्वतःवर जेव्हा विनोद करता तेव्हा तो चांगला विनोद. तर दोन गोष्टी मी केल्या. मी फेसबुकवरती लिहिताना, सोशल मीडियावर लिहिताना मी दोन पथ्य पाळली की त्यामध्ये आपल्या कुटुंबाला आणायचं नाही, ज्यामुळे त्यांना त्रास होईल, त्याच्यावरती काही कमेंट होतील. म्हणून मी माझा एक कलंक दो भोका या नावाचं एक पात्र तयार केलं. तर मला जे काही सांगायचं आहे ते मी त्याच्या माध्यमातून सांगतो आणि अन्यथा मी स्वतःवरती विनोद करतो. तर स्वतःवरती विनोद करणे हे सगळ्यात चांगलं असतं, सेफ असतं, कोणाला दुखवत नाही, ज्यांना पोचायचं आहे त्यांना बरोबर पोचतं. मध्यंतरी मी लिहिलं की या प्रिंट मीडियाचा आर्टिफिशियल इंटेलिजन्सी थोडाशी जरी संबंध असता तर त्यांनी माझ्या रविवारच्या पेपरसोबत शॅम्पूचा सॅशे पाठवला नसता. काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाही, हा सगळ्यांना पाठवायचा बरोबर पाठवून देतात. तर हे झालं माझ्या पोस्टबद्दल, मी फार बोलणार नाही. आता थोडासा 2 मिनिटं घेतो गंभीरपणे, विनोद खूप झाले. की तुम्ही लिहिता याबद्दल विचारलं, मला खूप आनंद झाला. तुम्ही का लिहिता असं विचारलं नाही, हे खूप बरं वाटतं मला. की कारण जेव्हा एकदा हाही प्रश्न विचारला, मी मुलुंडच्या वझे केळकर कॉलेजमध्ये गेलो तर त्यांनी विचारलं की तुम्ही का लिहिता. महत्वाचा प्रश्न आहे. आता फेलिक्सने उत्तर सांगितलं, पण तेव्हा ते मला सुचलं नाही. फेलिक्सने उत्तर मी आता पाठ करून ठेवलेलं आहे, पुढे पुढे तरी वापरेल. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही का लिहिता. मी त्यांना सांगितलं की वाचन संस्कृती वाढावी. तेव्हा मला वाचन प्रेरणा दिन होता. म्हटलं वाचन संस्कृती वाढावी म्हणून एवढे लोक झटताय, मग त्यांच्यासाठी प्रोडक्शन पाहिजे की नाही, म्हणून मी लिहितो. तर आणि खरं कारण असं आहे की माझं घर कोणी ऐकत नाही म्हणून मी लिहितो. तर सध्याच्या सामाजिक राजकीय परिस्थितीवर सातत्याने परखडपणे उपहासात्मक मार्मिक भाष्य करत असताना सध्याचं वातावरण पाहता कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, ट्रोलिंग होणार नाही याची काळजी कशी घेता असं मला विचारलं जातं. तर त्याच्यासाठी माझ्याकडे संयुक्तिक उत्तर नाही, फक्त एवढंच आहे की मी खूपच स्वभावाने भित्रा माणूस आहे. त्यामुळे मी लिहितो तेव्हा आधीच विचार करतो की बाबा हे जर व्हायरल झालं तर उद्या काय होईल. तर ही काळजी आपोआप घेतली जाते, मी काही त्याच्यासाठी वेगळं करत नाही. लेखन करणं हा काही कारखाना नाही. रोज सातत्याने तिरकसपणे लिहिण्यासाठी खूप सजग राहावं लागतं. पण कधी कधी असं होतं की कितीही प्रयत्न करून काहीच सुचत नाही. अशा वेळेस न लिहिता शांत राहता येणे देखील महत्वाचे, आणि हा शांतपणा मी सध्या शिकतो आहे. कुठे जायचे, काय करायचे काही न ठरवता सुरू झालेला हा माझा लेखन प्रवास जमेल तसा मी करत आहे. स्वानंदासाठी लिहित होतो आणि स्वानंदासाठी लिहित आहे, आणि हा प्रवास असाही पुढे सुरू राहील. कुणीतरी म्हटलं आहे, छू ना सकू आसमा तो ना सही, छू ना सकू आसमा तो ना सही, दिलों को छू जाऊं बस इतनी सी तमन्ना है. Thank you.
धन्यवाद सॅबी.